महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेब यांच्याबद्दल जे बैताल वक्तव्य मनोज जरांगे करता आहेत ते अतिशय चुकीचं आहे. जे गेले पन्नास वर्षात कोणी करू शकलं नाही ते मराठा समाजाला आरक्षण आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांनी मिळवून दिलं आहे आणि सर्वसामान्य समाजात, मराठा समाजात त्यांचं खूप कौतुक केलं जात आहे. पण राजकीय हेतू ठेवून हे जे आंदोलनं चालू आहे हे चुकीचे आहे. मनोज जरांगेंचा हेतू चुकीचा आहे. यांचे बोलविते धनी वेगळे आहे. यांचा आकस निकष जो आहे, ज्या पद्धतीने हे वागताय बोलताय, हे बैताल वक्तव्य करताय, यांनी आदरणीय फडणवीस साहेबांची माफी मागितली पाहिजे. अन्यथा आम्ही जशास तसे उत्तर द्यायला महाराष्ट्र प्रदेश, महाराष्ट्र राज्याच्या वतीने, ओबीसीच्या वतीने आम्ही त्यांना जशास तसं उत्तर द्यायला तयार आहे. त्यांनी फडणवीस साहेबांची माफी मागितलीच पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलन करू. धन्यवाद.